मार खाल्ला तर माझी मुलाखत घ्यायला येत जावा.
बर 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 देणार.
मी देईन. हो, देणार. तुम्ही नाराज होत जाऊ नका म्हणा.
हार जीत नाही, नाराज होणार.
आनंद अश्रू.
आम्हाला
आनंद अश्रू आहेत त्यांचे आणि ते
हो, मग तेच घे. वराडले असेल फोन धरून माझ्या राजाने नंबर केला न डोळ्यातनं पाणी चालू झालं. त्या आशीर्वाद आहे जोरावर. त्याच्यापेक्षा ही माणसं, ही प्रॉपर्टी आपली सर्व खाल्ल्यात. ही हार जीत ही आम्ही लय पचवल्या. त्या हार बी पचवल्या आणि जीत बी पचवल्या आणि थांबणार बी नाही. देणार ठेवा. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत थांबणार नाही.
थांबणार.
हा, नाही थांबणार.
कसं काय माहिती एवढं?
राजा सुटताना तेवढं इथं हात धरतो, इथं जरा हात धडाडत काहीतरी म्हातार करतंय असं बऱ्याच जणांनी म्हणली सुद्धा ते.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील विजोरी या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी स्वाभिमानी केसरी हे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी बैलजोडी ठरली आहे, ते म्हणजे दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
योगेश लक्ष्मण शिंदे.
बरं बरं. आणि आज कोणती बैल घेऊन आला होता दादा?
विठ्ठल आणि नांद्या घेऊन आलो होतो.
विठ्ठल आणि नांद्या. आणि विठ्ठलचा पायरा कोणाबरोबर करण्यात आला होता?
नांद्याबरोबर.
एक अप्रतिम जोडी पाहिली सेमीला, काय सांगाल?
हो.
म्हणजे जबरदस्त लढत होती सेमी.
सेमी आम्हाला तर गॅरंटी होती, गाडीचं फक्त भीती होती 2 नंबरच्या तासाची, पण आम्हाला गॅरंटी होती की गाडी लागणारच आमची
बर
हा,
बर.
100%. हो.
काय विठ्ठल संदर्भात काय सांगाल?
कसं काय?
कुठून घेतला बैल वगैरे, कसं काय इतिहास काय राहिला?
बैल हा मी अक्कलकोटवरून घेतला होता.
बर, प्रॉपर गाव कोणतं तुमचं?
पुणे, खेडशिवापूर, शिंदेवाडी.
पुण्याच. बर,
खेडशिव शिंदेवाडीचं आहे.
शिंदेवाडी शिंदेवाडी.
बरं बरं. शिंदेवाडी गाव आहे, म्हणजे हायवेलाच टच गाव आहे.
हो, हायवेला टच.
कशा पद्धतीने पायरा जुळून आलेला, जोडी पाहिली होती का, कसं नियोजन करण्यात आलं?
काय झालं, आम्ही गेल्या मैदानात बलमाबरोबर पळालो होतो गोडोलीच्या, सातारा एक्सप्रेस बलमाबरोबर.
बर, सातारा एक्सप्रेस.
तर ज्याच्याकडे बैल सांभाळा आहे नांद्या, त्यांनी माझ्या एका मित्राला फोन केला होता की आपली गाडी भरपूर पळेल, त्या हिशोबाने आम्ही ते पायरा केला.
बर, म्हणजे एक प्रकारे जे मित्र आहेत त्यांच्यावर विश्वास टाकला तुम्ही 100%.
मित्र, हो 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 हो.
आणि आज कितवा क्रमांक पटकवला दादा?
पाचवा क्रमांक दिला.
पाचवा क्रमांक पटकवलेला. आज गाडी कुणी चालवली?
काय
चेतन ड्रायव्हर कारुंडीकरांनी.
काय अभिमान काय आज विठ्ठल म्हणजे एक म्हणतात ना, देवाचं रूप घेऊन आले का तुमच्या, म्हणजे दावणीला आलाय म्हणावं लागेल.
पाहायला गेलं तर पंढरपूरचा विठ्ठल काही अंतरावरतीच आहे.
हो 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 ना.
तिकडे विठुरायाची पंढरी आणि इकडे सुद्धा तुमच्या विठ्ठलाने नंबर केला मैदानामध्ये. काय सांगाल त्याच्याविषयी?
ही सर्व विठ्ठलाचीच कृपा आहे. म्हणजे आमचा आज विठ्ठल फायनलला राहिला, ही आमची विठ्ठलाचीच कृपा राहिली आज.
त्याच्यावर शंकर
काय म्हणतात आता?
काय म्हणताय तुम्ही त्याला?
विठ्ठल पळाला आणि शंकरानं गाडी आणली, त्या पहिल्या मैदानातच एक नंबर केला.
हां, बर, हां,
हा,
असं विठ्ठल आता ही चैतन बसली,
हां,
बर बर.
पण पहिल्यांदा मी शंकर आणि विठ्ठलाची गाडी आणली.
शनी शिंगणापूरचा चित्रे आणि त्याच्या जोडीला पळाला हिंदकेसरी घरणिकीचा राजा.
हा, नानाकडं
दादा नमस्ते. पहिल्यांदा तुमचं नाव सांगा दादा.
माझं नाव महेश ढोकणे.
बरं, आणि चित्र्या बैलाच्या विषयी माहिती सांगा. चित्र्या बैल कुणाचा आहे, कुठल्या गावातला आहे,
चित्र्याबाई शनी शिंगणापूरचा उंबरे गावातला आहे आणि त्या मालकाचं नाव आहे शाईनाथ भवार.
हा मालक कोण आहेत आणि कुणाच्या नावाने गाडी पळती मैदानामध्ये,
मैदानात आपण आत्तापर्यंत शनी शिंगणापूरच्याच नावाने गाडी पळवली.
पण काय नाव असतं?
ओम नमो आदेश, जय हनुमान प्रसन्न, ओम नमो आदेश, शनी शिंगणापूर.
काय सांगाल आज कशा पद्धतीने चित्र्याचा आणि हिंदकेसरी घरणिकीचा राजाचा पायरा करण्यात आला? राजा कुठंतरी आरामावरती होता, त्याची तब्येत ठीक नव्हती आणि त्यानंतरनं लगेच असा तुम्ही एक धक्का दिला की चित्रे आणि ही जोडी पळताना आज मैदानात दिसली. असंख्यांनी बैलगाडी मालकांनी भोवया उंच केल्या की ही अतिशय सुंदर बैलजोडी पळाली. काय सांगाल त्याच्याविषयी, कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलं?
नियोजन रात्री फोन आला आम्हाला विशाल मोरेंचा, यांना गेला तर काल शर्यत केली बैलानं तिथं शनी शिंगणापूरला शर्यत बिनजोड करून इथं बैल आला सकाळी.
बर बर
तर त्यांनी रात्री कॉल केला, विचारलं की घरणकीच्या राजासोबत पायरा होतोय, उद्याचा करू का?
बर बर
तर त्यांचा शब्द काय म्हणजे पाडून दिला नाही. हे बोलले ठीक आहे, बैल घेऊन येतो, करूया पायरा.
बरं, हा कुठं कुठं पळालेला आहे चित्र्या आपल्या इथं भागात, कुठल्या कुठल्या मैदानात पळालाय?
आपल्या गावात पहिल्यांदाच बैल आला वडकीला, वडकीच्या मैदानात हिंदकेसरी झाला.
हां, बर
पहिलंच मैदान त्याचं इथे येऊन हिंदकेसरी झाला.
बर
त्याच्यानंतर कोरेगावला दोन मैदान पाहिला बैल, काय प्रॉब्लेम असल्यामुळं सीमेला मार खाल्ला गाडीनं.
बर बर.
आणि आता चौथं मैदान
काय बैलाचा इतिहास वगैरे कसा आहे काय, म्हणजे यापूर्वी कोणते किती गुलाल झाले आहेत, कसं काय?
देवाच्या उरुळीमध्ये 3 नंबर,
बैलाचा इतिहास म्हणजे वडकीला बैल होता पाळायला, तिथं पण राहिला होता बैल.
बर
आणि परत तिथनं आपल्या इथल्या मैदानात पळाला,
देवाच्या उरुळीमध्ये 3.
3 नंबर.
देवाच्या वर तिथं एक पळाला बैल.
बर.
तिथनं पळून मग त्याच्यावर तिकडच गेलता. तिकडं मग काल शर्यत करून आज या तीन फेऱ्यात बैल आला.
तुमच्या दोघांची ओळख प्रेक्षकांना करून द्या की तुम्ही सध्याला ट्रेंडिंगला सारखेच तुमचे चेहरे चॅनलच्या युट्यूबवर दिसतात.
आम्ही काय भाऊ आहे.
आम्ही भाऊ
हा बरं, सांगा
माझं नाव सागर
आहे.
तुमचं नाव सांगा.
काळभोर, माझं
हा
माझं निखिल यादव सासपडे.
नाव सागर काळभोर, त्याचं नाव निखिल यादव.
हा, सागर कारभोर इंस्टाग्राम चप्पल चित्ता आणि इंस्टाग्रामला चांगली आयडी चालते तुझ्या.
सुट्टीचा चप्पल चित्ता
हा,
हाय हाय
आणि ह्याचं नाव
निखिल भाई सासपडे.
निखिल
निखिल भाई सासपडे. हे काय करतात? सुट्टीचंच.
सुट्टीच करतो.
सुट्टी सुट्टी दोघं
आणि तू पण सुट्टी
आम्ही
पण आम्ही सुट्टी भाऊ
मेकर.
भाऊ भाऊ दोघं आहे का, म्हणजे घराच्या शेजारचे.
भाऊ
बरं बरं. आणि सुट्टी आज सुट्टी कोणी केली चित्र्याची आणि राजाची?
चित्त्याची सुट्टी आम्ही गाठायला होतो, पण काय झालं विषय तुम्हाला सांगतो.
हां,
आम्ही ऑलरेडी ती गाडी आम्हाला होती दोन
शिमीला वादळची
वादळची.
वादळची होती, परत ही आपली संभाजीनगर चिमण्याची आणि
चिमण्या आणि अर्जुनची गाडी होती.
हां
अर्जुन आणि ते आपला सचिन गोयकर त्यांचा
हां,
रायबा
रायबा.
बाय बाय.
तर काय होतंय गाडीत एका तिथं त्या कारणानं आम्ही सुट्टी मेकर ऑलरेडी ती गाडलेलो, मग
आणि देवाना
बरं
यांचा एक आम्ही दोघं.
आम्ही दोघं.
बरं बरं.
तर काय झालं 19-20 तर इकडे तिकडे ॲडजस्टमेंट, पण असं काय झालं की आमच्या सगळ्याच गाड्या राहिल्या आणि राहिल्यामुळं मग ह्याचा याला सुट्टी मेकर आम्ही
सगळ्याच गाड्या पहिल्यांदाच असा योग आला असेल ना?
हा, सगळा
हो
म्हणजे एक प्रकारे
पहिल्यांदा
चिमण्याला मी
तुम्ही लकी आहात म्हणावं लागेल 100%.
हा
लकी नसतं. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, बैल पाहिला तर लकी,
हा
तर
हां,
बैल जर पाहिला ना तर आपण लकी.
बरं बरं बरं
बैल पाहायला पाहिजे फक्त, बैलांच्या दम पाहिजे.
बैलामुळं आपण आहे, आपण बैला
बैलामुळे आपण आहे.
हा
आपल्यामुळं बैल नाही.
बैल पाळला तर आपण आहे, बैल
बरं बरं
हा, बैल पाहायला पाहिजे हो.
जर पाळला नाही तर मग आपला काय उपयोग आहे.
बैला धमक असली तर आज राजानं करून दाखवलं.
बरं.
बैला धमक असली तर.
तर तो राजा 2 महिना बसून होता, त्यांनी
काय? बर बर काय?
हा, आज एक नंबर केला.
अंदाज तरी लावला लागा त्या बैलाचा.
हां,
आजारात उठून आज ते बैल एक करत.
एक राजाचा बॅड पॅच सुरू होता, कशा
हा,
अहो वाटलं पण म्हणजे बैलाचा असा एक क्षण होता की कोणाला वाटत नव्हतं परत बैल पळेल का, तर बैलानं 2 महिने त्या पायावर काढले, 3 पायावर बैल पळाला.
पद्धतीने पाहिलं?
आज बैलानं करून दाखवला.
त्यांच्या घरची आण खात नव्हती
आज पण बैलाच्या पायातनं रक्त निघत होतं बैला, तरी बैलानं ते एक नंबर केला. कडनं बैल पळाला आज,
बर बर
बाहेर
सेमी बाहेरून करून दाखवला बैलानं काढून. आणि चांगल्या गाड्यात, असं नाही की बाबानं हलका, चांगल्या गाड्यात बाहेरून सेमी
जबरदस्त असं कमबॅक केलाय का?
केला, चांगलाच केला.
कमबॅक चांगला केला. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे श्रेयचा श्रेय सगळं झालं तर आको ड्रायव्हरला,
बर
आकुडा
कारण की हे बैल आणलं का त्यांच्यासाठी पहिल्यांदा त्या गाडीवरती बसलेलं, तो बैल राजा खूप दिवसातून बाहेर, आणि एवढे डेअरिंगनं गाडी हाणणं म्हणजे पण जोक नाही, दम पाहिजे त्यासाठी पण.
बर बर.
नवीन बैल घेऊन आज राहिला.
आणि आगामी नियोजन काय चित्राचं, कुठल्या मैदानात पळताना दिसत?
आगामी आता बघू
बघू थोड्या दिवस आता बैल व्हायचं,
पण सुरुवात झाली आता त्या म्हणजे तीन पेराला चांगली सुरुवात.
सुरुवात तर चांगली झाली आज.
24ला करायचं आहे.
24ला केवळला करायचं
24ला करणार.
किवळला दिसणार आहे.
नियोजन.
मित्रांनो, अतिशय सुंदर.
ही जोडी पळताना दिसेल का आम्हाला?
आता बघू, शक्यतो घरचीच आहे, ती काय कधी पळू शकतो गाडी.
हे काय आपल्या घरचीच की आहे, ह्याचा काय विषयच नाही.
जात कुठली दादा याची बैलाची?
ही जात तशी गेले म्हणलं तर
सलगरच ना,
ते चित्रा खिलार म्हणतात त्या.
सलगरचाच बैल आहे.
सलगर सलगर.
बांडा जो कलर असतो फडके शेटचं पहिलं वादळ पळायचं, त्यातला बैलाला जात आहे.
बर बर बर.
मित्रांनो, अतिशय सुंदर अशी बैलजोडी पळाली. दादा, तुमचं खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
धन्यवाद.
ये जोड आई हा या.
नमस्ते. नमस्ते आणि तुमचं अभिनंदन.
हा जरा
काय सांगाल, मला पहिल्यांदा सांगा, आज तुम्हाला मैदानामध्ये तुमच्या सहकाऱ्यांनी खांद्यावरती उचलून घेऊन आले, काय सांगाल, कसं वाटलं होतं तुम्हाला, कसं वाटलं येताना खालनं मैदानातनं फायनल झाल्यानंतर?
नमस्ते. कसं आहे, सहकार्य मानता येणार ना, ती फॅन फॉलोइंग आहे.
हा
माझ्या ओळखीचे बी कोण नाही ती यातले, तरी सुद्धा त्यांनी उचलून मला तसंच घेतलं.
हा
कासरा हातात दिसल्यावर कोणीतरी पुकारलं, मला कासरा घेऊन चाललाय म्हणल्यावर तसंच माणसाने मला उचललं.
हा
डोळ्यातून आनंद अश्रू होते ज्यावेळेस खाली उतरला त्यावेळेस काय आनंद आहे आजचा?
आज आनंद राहणारच की हो, तुम्हाला आहे तेवढाच मला बी आहे, आणि ही जेवढे माणसासने आहे
हा,
हा.
तेवढा आनंद मला आहे.
आज जिद्दीनं पळाला बैल आणि एक प्रकार तुमची पण बरेच दिवसाची इच्छा होती राजानं कुठंतरी एक जबरदस्त कमबॅक करावं, ते पण मोठ्या मैदानामध्ये, आणि आज सिद्ध करून दाखवलं ते.
कसं असते, इच्छा म्हणण्यापेक्षा ती त्याच्या मेहनतीवर किंवा त्याच्या दमावरती काम करतो. आपण म्हणून होणार आहे का कुठलीही गोष्ट होत नाही ना, ती त्याच्या दमावर होत आहे.
आज बाबा राजा पण मुलाखतीमध्ये पोच देतोय, काय सांगाल त्याविषयी?
काय अजून निवांत उभा राहिला, आज एक नंबर केलाय म्हणून उभा राहिलाय तो.
हा.
सुंदर अशी पोच दिली, त्याला पण कळते आज मुलाखत किती दिवसांनी होती मुलाखत.
हा अडीच महिन्यानं, अडीच महिने तुम्ही आलाय का माझ्यापाशी? तुम्ही कुठं होता कोणा ठाव आहे? मी KG बाबाला सांगितलं होतं, हो का मार खाल्ला तर माझी मुलाखत घ्यायला येत जावा, मी देईन.
बर बर बर, देणार.
हो देणार, तुम्ही नाराज होत जाऊ नका म्हणा.
हार जीत नाही, नाराज होणार.
हा
आम्हाला वाटतं बाबा आता कसं जायचं तुमच्याकडे.
नाही नाही, मी सांगितलं होतं काशेगावच्या मैदानात त्यांना, या मार खाल्ला तरी येत जावं, मी मुलाखत देतो, तुम्ही काय
हा,
बरं, अक्कू बद्दल काय सांगणार?
विचारा.
अक्कू ड्रायव्हरने एक जबरदस्त गाडी,
आता काय सर्व बघताय तुम्ही, बघताय सर्व बघताय, मी त्यात वेगळं काय मालक काय हे काय मालक समजाय, जेवढे बोलणार आहे तेवढे मालकच आहे.
मालक म्हणून काय आहे तुमचं, काय आहे? म्हणजे काय ड्रायव्हर बद्दल काय
मालक सगळी राजाचे मालक आहेत.
हो मालक.
बघा मित्रांनो, खूप छान.
काय सर्व काही फॅनसाठी करतोय राजा, सर्व भावना जोडलेले आहेत, फॅन्सचे जे मन आहे त्याच्याशी जोडलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल? फॅन्सच्या भावना ओळखतो तू.
आता बघा, ते आता लय दिवसात ना आलाय माणसं, आता 2-2.5 महिने नाराज होते, मग ते त्याला बी कळलं पाहिजे ना, हे आमचं मत आहे ना.
हा बर बर. आज माऊलींचा काय आनंद असणार आहे आज घरी गेल्यावर काय?
आता काय ते रडत बसली असेल, हे काय दुसरं काय असणार आहे?
हा म्हणजे एक प्रकारे
आनंद अश्रू.
आनंद सुरू आहे त्यांचे.
हा मग तेच घे, वराडले असेल फोन धरून माझ्या राजाने नंबर केला न डोळ्यातनं पाणी चालू झालं असेल.
ज्ञानेश्वर माऊलींच्या मैदानामध्ये एक नंबर केला.
आणि जवळच पंढरपूर आहे, एक प्रकारे विठ्ठलाचा पण आशीर्वाद लागला 100% म्हणावं लागेल.
आशीर्वाद सर्वांचा आहे आपल्याला हो, आपल्याला देवांचा सर्वांचा आशीर्वाद आहे, त्या आशीर्वाद आहे जोरावर.
हा
त्याच्यापेक्षा ही माणसं, ही प्रॉपर्टी आपली, हे सर्व
चाहत्यांसाठी
राजेश सुद्धा डोळं पाणावलेत, काय सांगताय?
दादा काय म्हणतात,
म्हणून आहे तेवढं राहणारच की त्याचं बी.
राज
देखील माहिती आहे, 2.5 महिन्यात आपला कमबॅक झालाय सगळ्या फॅनसाठी आणि
हां.
डोळ्यातनं सुद्धा पाणी आले त्याच्या. बघा मित्रांनो, हे आनंद आश्रित.
हम्म हम्म
आणि काय गराडा मागाशी होता, किती माणसं होती इथं, आला तुम्ही वरती त्या एक नंबर केला नंतर काय वाटलं?
आता बघा सर्वांना आनंद होतो, तेच मला बी झाला.
मैदान कशा रीतीने संपन्न झालं? मैदानामध्ये बर
मैदान चांगलं झालंय, चांगलं आहे की, चांगलं पळेल की,
चित्र्या कसा आहे पळायला? हा, परत पळेल का गाडी ती? हा, आता आगामी नियोजन काय राजाचं, कुठल्या मैदानात दिसेल?
किवळ ह्याला किवळला किवळला
केवळ
केवळ 24 तारखेला.
किवळला
म्हणजे चांगलं टॉपचं नियोजन करताय,
असं तर काय कसलं तर आपलं असलं तर काय नाही होत आपल्या.
असं कानावरती ऐकू येते टॉपच नियोजन असणार आहे असं कानावरती तर येतंय, समजतंय.
टॉपचं नियोजन असणार, समजतंय समजतंय.
मी आम्ही काय आता बोलत नाही.
तुम्ही नाही, तुम्ही जे तुमच्या कानावर आले ते शक्यतो नाही,
बर बर
बर बर
नाही
बर बर.
हा
माझ्या अंदाजानं नाही.
मग सर्वसामान्याच्या गाड्यात पळणार का?
बर.
पळणार की कोणाबरोबर पळणार नाही, आदत खोड घेऊन पळव, त्याला काय होतं,
हा, बर बर. म्हणजे हिंट दिली तुम्ही.
किंवा घरची गाडी पळवू,
घरची गाडी पळवू, त्याला काय नाही, आपल्याला काय त्याचं वाटत नाही.
बर बर.
कारण हे पावसाळा आम्ही म्हणजे सर्व खाल्ल्यात, हे हार जीत हे आम्ही लय पचवल्या, त्या
उन्हाळे पावसाळे हिवाळे सर्व बघितलं.
हम्म
हार बी पचवल्या आणि जीत बी पचवल्या आम्ही.
हम्म बरोबर आहे.
आम्ही असं हुरळून जात नाही ना, हे नेहमी जमिनीवरच राहतो, जमीन सोडून वर जायचं नाही आपल्याला. तवा ही माणसं समजे आपल्यापाशी येते.
मैदानामध्ये तुम्हाला फेटा घालण्यात आला, राजा तिकडनं गाडी आली, परत उचलून घेतलं आणि उचलल्यानंतर परत तुम्हाला गाडीत आतमध्ये तुम्ही बसला, सगळीकडे राजाचे फॅन्स नाचत होते, जल्लोष करत होते. तो वेगळा आनंद. या सगळ्या त्या क्षणाची किती दिवस तुम्ही वाट बघत होता?
2.5 महिने झाले की ते, 2.5 महिने.
2.5 महिने.
असं मनामध्ये यायचं का घरी की बाबा राजा बास केलं पाहिजे, तो आता करून दाखवलं पाहिजे?
नाही तसं काय नाही, ते त्याचं त्याला कळतं, त्याच्या त्याच्या मनानं. आज त्यानं सकाळपासून पाणी प्यायला नव्हतं आणि काय खाल्लं बी नाही.
बर.
मी बघितलं गटाला तुम्ही पाणी दिलं, सेमी नंतर पण पाणी दिलं त्याच्या, तर अजिबात पाणीला तोंड पण लावलं नाही.
हो पण प्याला नाही,
आता घरी गेल्यावर पाणी सगळं ओके का?
लावलं नाही आज.
आता पाणी प्याला?
हो आता आता लगेच निघायचं घराकडे आता ना.
हां का? दादा, 2 महिन्या 2.5 महिन्यामध्ये तो थांबला होता कुठंतरी, तर त्याचं आजार पण होतं. बरं, त्यानंतर ना त्या 2-2.5 महिन्यामध्ये कुठेतरी मनाला वाटत होतं का आता कुठेतरी आपण सुद्धा थांबलोय का? आता भविष्याचा विचार कधी मनात भेडसावत होता, आता काय होईल पुढं?
हे आपण कसं थांबतो तेव्हा, आणि थांबणार बी नाही, देणार तेव्हा. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत थांबणार नाही.
थांबणार.
हा, नाही थांबणार.
म्हणजे एक प्रकारे राजावर विश्वास आहे तेवढा आणि पोटच्या लेकराप्रमाणेच आहे तो.
एवढं.
हो, पोरगाच आहे ते.
ही एवढी शक्ती ऊर्जा, तुमचं वय किती बाबा आता?
61.
एवढी शक्ती ऊर्जा कसं काय मिळते?
राजा.
राजा म्हणजे एक शक्तीचा बुस्टर आहे तुमच्यासाठी म्हणावं लागेल.
हा?
अहो, मला पहिलं मला वाटतं पळवायच्या अगोदर मला दिवसाला इंजेक्शन, बीपी माझी कमी जास्त सारखी होत होते. जसं राजा फडात जसा गाजायला लागला तसे गोळी बी नाही, बीपी बी नाही, काहीच नाही.
सगळंच गेलं.
सगळंच गेलं. फक्त सुटताना तेवढं इथं हात धरतो, इथं जरा हात धडाडतं.
का धरायचा हात?
हे धडाडतं जास्त. हा.
आणि आणि
सुटूच तर गाडी बरं का, गाडी सुटली का मग पुन्हा काय नाही.
बर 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 दिल की धडकन बढती.
हा, तेवढंच.
तेवढंच.
तेवढं तेवढंच. काय जण म्हणले ते काहीतरी म्हातार करतंय असं, बऱ्याच जणांनी म्हणली सुद्धा ते, पण त्यांना मी सांगतो बाबा माझ्या छातीत तुम्ही हात ठेवा.
धडधडते का नाही बाबा?
हा, धडधड करा बघा.
नाहीतर काहीतरी वाटायचं दुसरं.
हा, वाटतं माणसाला हो, वाटतं. ज्याला ज्याला वाटतंय ना त्याने येऊन छाती वाट ठेवायचा माझ्या.
बरं बरं बरं.
धन्यवाद बाबा, खूप सुंदर मुलाखत दिली आणि नक्कीच आता इथून पुढचा काळ आहे तो राजा गाजवत राहील हीच आशा करू. धन्यवाद.
चल बस.